खेमदास सीडस, शिंगोरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे सर्व प्रकारचे चारा बियाणे उपलब्ध आहे. शेळीपालन, गाई म्हैसपालन व इतर पशुपालनासाठी जे उपयोगी येत आहेत ते सर्व प्रकारचे चारा बियाणे इथं उपलब्ध आहेत आणि महाराष्ट्र सर्वत्र आपल्याला पोस्टाने पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. विशेष म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की सर्व प्रकारचे जे आवश्यक चारा बियाणे आहेत, जे पशुपालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चारा लागतात आपल्याला, ते सर्व प्रकारचे चारा बियाणे इथं उपलब्ध आहेत. अतिशय चांगल्या उत्तम दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देतात हे. तर मित्रांनो, आपल्याला जर अशा प्रकारचे चारा बियाणे लागवड करायची असेल तर नक्कीच आपण संपर्क साधू शकता. आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी सर्व चारा बियाण्यांचे रेटसुद्धा मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर आपण दिलेलाच आहे. तर नक्कीच त्यांना संपर्क साधा व आपल्याला जे लागणार आहेत ते सर्व चारा बियाणे मागवून घ्या. आत्ता जे स्क्रीनवर आपल्याला रेट दिसत आहेत मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ते रेट पाहू शकता आणि त्या पद्धतीने खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून हे चारा बियाणे मागवू शकता.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.